श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत की म्हणजे मांसाहार आपण जर करत असेल तर स्वामी सेवेमध्ये यायला जमेल का, स्वामी स्वामी सेवा केली तर जमते का, हे बऱ्याच जणांना क्वेश्चन असतील. तर मी ते आज सांगणार आहे. स्वामी समर्थ यांच्या भक्तीमध्ये मांसाहार म्हणजेच नॉनव्हेज करणे, खाणे हे सेवेतील अडथळा खरंच मानला जातो का? कारण स्वामींनी भक्तांना अहिंसा, सात्विक आहार आणि शुद्धतेचा उपदेश केला आहे. स्वामींची भक्ती करणाऱ्यांनी मांसाहार टाळून शाकाहाराचा अवलंब करावा अशी शिकवण आहे, जेणेकरून त्यांची सेवा लवकर फलदायी होते असे मानले जाते. स्वामी समर्थ आणि मांसाहार, शुद्ध आहाराचे महत्त्व. स्वामी समर्थांच्या शिकवणीनुसार भक्ती करताना सात्विक आहार घेणे महत्त्वाचे आहे, ज्यात मांसाहाराचा त्याग केला जातो. अहिंसेचा संदेश. स्वामींनी अहिंसेला महत्त्व दिले. प्राणी हत्येमुळे निर्माण होणाऱ्या वाईट शक्तीचा प्रभाव भक्तांवर होऊ नये यासाठी मांसाहार वर्ज्य करण्याचा सल्ला दिला जातो. सेवेतील अडथळा. काही भक्तांच्या अनुभवानुसार मांसाहार केल्याने स्वामींची कृपा मिळण्यात अडथळे येऊ शकतात असे मानले जाते किंवा अनेक ठिकाणी म्हणलेही जाते. ते खरे आहे का? भक्तीची फलनिष्पत्ती. मांसाहार टाळून स्वामींच्या भक्तीचा आदर करून शाकाहाराचे सेवन केल्यास स्वामींची सेवा लवकर फलदायी होते असे काही काही जण म्हणतात किंवा काही ठिकाणी म्हटले जाते. मग ते खरंच आहे का? किंवा आपण चर्चा करत असताना आजूबाजूला हेही दर्शवले जाते किंवा सांगितलेले जाते, मग ते खरंच खरं आहे का? आणि ते जर खरं असेल तर आपण काय करावे? तर हे असं काही नाही आहे किंवा हे खरंही मानलं जात नाही. थोडक्यात स्वामी समर्थांची भक्ती करणाऱ्या भक्तांनी मांसाहार टाळून सात्विक आणि शाकाहारी आहाराचा अवलंब करावा. यामुळे स्वामींचा आशीर्वाद लवकर मिळतो आणि भक्तीत प्रगती होते असे मानले जाते. असेही आपण ऐकलेले असेल. स्वामी समर्थांच्या परंपरेमध्ये भक्तीसाठी मांसाहार टाळणे हे एक महत्त्वाचे तत्त्व मानले जाते, कारण मांसाहारामुळे आत्म्याची शुद्धता कमी होते असे मानले जाते आणि स्वामींना शुद्ध व निर्मळ भक्ती अर्पण करावी अशी अपेक्षा असते. तथापि काही लोकांच्या अनुभवानुसार जर मनात खरी श्रद्धा असेल आणि निर्मळ भावनेने स्वामींची सेवा केली जात असेल तर मांसाहार करणाऱ्यांची भक्तीसुद्धा स्वीकारली जाते असे सांगितले जाते. त्यामुळे ही एक वैयक्तिक श्रद्धेची बाब आहे, जिथे काही जण पूर्णपणे मांसाहार वर्ज्य करतात तर काही जण मनातली शुद्धता राखत सेवा करतात. मांसाहार आणि स्वामी सेवा याबद्दलचे विचार. शुद्धता आणि भक्ती. स्वामींच्या भक्तीमध्ये शुद्धतेवर भर दिला जातो. मांसाहार टाळणे हे आत्म्याला शुद्ध ठेवण्याचा एक मार्ग मानला जातो. श्रद्धा महत्त्वाची. अनेक भक्तांच्या मते खरी श्रद्धा आणि निर्मळ भाव असल्यास स्वामी सर्व भक्तांची भक्ती स्वीकारतात, मग त्यांच्या आहाराचा प्रकार कोणताही असो. वैयक्तिक अनुभव. काही लोक मांसाहार करूनही स्वामींची सेवा करतात आणि त्यांना चांगले अनुभव येतात, तर काही जण मांसाहार वर्ज्य करणे पसंत करतात. श्री स्वामी समर्थांच्या परंपरेचा भाग म्हणून मांसाहार करणे टाळण्याची शिकवण दिली जाते, जेणेकरून भक्तीचा मार्ग अधिक शुद्ध राहील. थोडक्यात काय तर स्वामी समर्थांना भक्ती अर्पण करताना मांसाहार वर्ज्य करणे हा परंपरेचा भाग आहे, परंतु काही भक्तांच्या अनुभवानुसार मनात खरी श्रद्धा असल्यास मांसाहार केला तरी स्वामींची कृपा मिळते. हा पूर्णपणे श्रद्धेचा आणि भक्तांच्या वैयक्तिक निवडीचा विषय आहे किंवा असं कुठेही म्हटलेलं नाहीये की की मांसाहार करून स्वामींची सेवा केलेली चालत नाही. फक्त मनामध्ये भक्ती किंवा श्रद्धा असावी असे म्हटले जाते. बोला तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.